नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. संक्रांत झाली की त्यानंतरनं 15 दिवस हे हळदी कुंकाचे चालू असतात. प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकाची एक लगबग असते. अशा वेळेस बायका जेव्हा हळदी कुंकाला घरी येतात तेव्हा आपल्याला झटपट पण कमी वेळेत चांगला टेस्टी असा नाश्ता बनवायचा असतो. तर आज आपण आपल्या नाश्ता सिरीज 12मध्ये मऊ लुसलुशीत असे उपीट कसं बनवायचं ही रेसिपी बघतोय. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता मी नेहमी रवा जेव्हा एकदम आणते तेव्हा कोरडाच म्हणजे तेल तूप न घालता भाजून ठेवते, म्हणजे त्याला आळाई किंवा जाळी अजिबात लागत नाही. रवा उपीट बनवण्यासाठी रवा आपला बारीक असो किंवा मोठा असो तरी उपीट आपल्याला मऊ लुसलुशीतच बनवून घ्यायचं आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले, मूठभर शेंगदाणे घेतलेले, 10-15 काजू, 5-6 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, कोथिंबीर कढीपत्ता आपल्याला इथे लागणार आहे. बाकीचं साहित्य आपण उपीट बनवताना यामध्ये काय घालणार आहे ते बघणार आहे. सगळ्यात पहिले इथे 2-3 पळ्या तेल घालून घ्यायचे. आता तेल किंवा तूप यापैकी तुम्ही काहीही वापरू शकता. तर मी इथे तेल घातलेले. पहिले आपल्याला शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आणि थोडेसे शेंगदाणे भाजले की मग आपल्याला त्यामध्ये काजू घालून चांगले खरपूस असा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. जास्त भाजू नका, नाहीतर शेंगदाणे आणि काजू मग खाताना कडवट लागतात. तर शेंगदाणे आणि काजू इथे भाजून घेतलेले. त्यानंतरनं त्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी घालून घ्यायची. जिरे मोहरी तडतडली, हिरव्या मिरच्या घालायच्या. आता इथे जर तुम्हाला ठेचून लसूण आणि आलं घालायचं असेल तर तुम्ही इथे घालू शकता. नंतरनं कांदा यामध्ये घालायचा आहे. कांदा आणि कढीपत्ता दोन्ही एकत्र घालून घेतलेले आहे. हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. नंतरनं जो एक वाटी रवा घेतलेला आहे तो रवा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि रवा आता आपल्याला इथे चांगला भाजून घ्यायचा आहे. आता इथे भाजून घेताना 1 किंवा 2 चमचे आपल्याला इथे तूप घालून घ्यायचं आहे आणि चांगला रवा हलकासा लालसर कलर येईपर्यंत इथे भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय कांद्यामध्येच मी घालून घेतलेला आहे. आता मी ही प्रोसेस तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगते. अगोदर तुम्ही हे बनवून ठेवू शकता मिश्रण आणि नंतर जेव्हा बायका येणार आहे तेव्हा झटपट असं गरमागरम उपीट कसं बनवायचं ते सुद्धा तुम्हाला पुढे जाऊन कळणार आहे. त्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचा आहे.
हळद घालून घ्यायची आहे आणि हलवून घ्यायचे. कोथिंबीर यामध्ये बारीक चिरलेली घालून घ्यायची आहे. चवीप्रमाणे 1 किंवा 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. 1 किंवा 2 चमचे साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घ्यायची आहे. आता लक्षात ठेवा, मी इथे लिंबू वापरलेला नाही आहे, आमचूर पावडर मी इथे वापरलेली आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर लिंबू वापरला तरी चालेल. आणि हे चांगलं आपल्याला 3-4 मिनटं तरी चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस इथे मीडियम ठेवायचा आहे, मोठा किंवा जास्त बारीकसुद्धा ठेवायचा नाही. आता तुम्ही बघू शकता किती छान पिवळा कलर आला आहे. आता इथे हे सगळं आपण तयारी करून ठेवलेली आहे, पण जर बायका हळदी कुंकासाठी यायला उशीर असेल तर यामध्ये पाणी लगेच घालायचं नाही, हे साईडला ठेवून द्यायचं. आणि जेव्हा बायका येतील तेव्हा हे परत एकदा मिश्रण रव्याचं जे सारण आहे ते गरम करायचं आणि त्यामध्ये उकळतं पाणी घालून घ्यायचं. एका वाटीसाठी आपल्याला इथे 3 वाट्या एवढं पाणी घालायचं आहे आणि गरम पाणी घालून आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 4-5 मिनटं इथे वाफ काढून घ्यायची. 4-5 मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकताय छान असा जास्त पातळ नाही आहे, जास्त मोकळाही नाही आहे, असं आपलं इथे उपीट बनवून तयार झाले. कोथिंबीर घालून घ्यायची आणि शेंगदाणे काजू तळून घेतले ते सगळ्यात शेवटी घालायचे, म्हणजे ते नरम नाही पडणार, तर असे खाताना कुरकुरीतच लागणार. तर अशा पद्धतीने कलर तुम्ही इथे बघू शकता किती छान आला आहे आणि व्यवस्थित शिजला गेलेला आहे बरं का, कारण उलटणं जे आहे ना त्याच्यातनं आपण उपीट घेतलं की लगेच खाली पडतं, अजिबात उलटण्याला चिटकत नाही आहे. एका वाटीमध्ये भरून या पद्धतीने तुम्ही असं नाश्ता म्हणून तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये देऊ शकता, साईडला एखादा गोडाचा पदार्थसुद्धा तुम्ही ठेवू शकता.